सुंदर अशा लग्नाच्या वरातीमध्ये एक रथ तयार केला होता बैलगाडीवर. हीच ती जोडी होती आणि हाच तो जोडीचा मालक होता बाबूदादा गोपाळ, ज्याच्या बैलगाडीमधून नवरा नवरीची सुंदर अशी वरात काढली होती देवरुख पाडगाव मध्ये. अतिशय सुंदर सजवलेली गाडी होती. आज मात्र पळायला जोडी सजली आहे.
सुट्टी करायला एक लहान मुलगा आलाय.
स्वतः बाबूदादा गोपाळ घरचा साज घेऊन मैदानात येत आहे. नामांकित ड्रायव्हर आहे, नामांकित जोडी आहे, फायटर आणि टायगर. सुट्टी वाजली, टायगर. अतिशय सुंदर जोडी पळते बघा. बाबूदादा एक जबरदस्त अनुभवी असा ड्रायव्हर आहे. बाबूदादाला माहित आहे कधी बैलावर थाप टाकायची, कधी कुठल्या बैलाचा कासरा ओढायचा. बरीच वर्ष या क्षेत्रामध्ये बाबूदादा पळतोय. अतिशय सुंदर जोडी गेली बघा. अर्धा अंतर. काय झालं मधले प्रेक्षक हे? अरे काय चाललंय या प्रेक्षकांचं काय कळत नाही. स्पर्धा बघायला येतात का शेतकऱ्यांना त्रास द्यायला येतात ते आता काय कळेल असं झालंय. स्पर्धेचा आनंद मैदानाच्या बाहेर उभं राहून घ्या. तुम्ही आडवे आल्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होतं. बैल बुजवतात, बैल पळायची कमी होतात. अरे बाजूला उभे राहा. आली जोडी, आली जोडी, आले फायटर आणि टायगर. बाबूदादा गोपाळ बघा कसा प्रयत्न करतोय. ड्रायव्हरचे हात बघा कसे हलतायत. जबरदस्त प्रयत्न आहे. दोन्ही बैलांच्या शब्द उचलल्या जात आहेत. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे. सुंदर, अतिशय सुंदर.
हॅलो, या गाडीचं टायमिंग आहे, हॅलो, 1 मिनिट 32 सेकंद 81 पॉईंट.
1 मिनिट 32 सेकंद 81 पॉइंट. आतापर्यंत पळालेल्या 11 जोड्यांमध्ये ही जोडी टॉपला येते.